हे बघा आता, हे आता अशी भारंग्याची भाजी आणली डोंगरातनं. तर कवळी लूस अशी ही भाजी बघू शकताय, किती छान अशी डोंगरात मस्तच अशी भाजी घावली आहे.
हो.
आहे की नाही? चांगली कवळी कवळी भाजी. आणि ही भारंग्याची भाजी, हे भाजी खूप औषधी आणि गुणकारी भाजी आहे. तर ही रानभाजी, तर ह्याला भारंग्याची भाजी असं म्हणतात. तर ही पाऊस पडला की पहिल्या पावसातच ही उगवायला चालू होते डोंगरावर. तर कवळी अशी छान भाजी आहे ही भारंग्याची. ही औषधी भाजी आहे, गुणकारी, वात, पित्त, मधुमेह, शुगर असल्या याच्यावर बऱ्याच रोगावर औषधी ही भाजी. तर मस्त अशी आता मी भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. आणि करायला अगदी सोपी आहे ही भाजी. मस्त अशी चवीला तर खूप छान लागते. कडवट असते ही भाजी, पण चवीला एक नंबर, गुणकारी. तुमच्या इकडं ही भाजी ह्याला काय म्हणतात, तर ही भेटती का भाजी, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ही ओळखायची कशी भाजी, तर ते तुम्हाला मी सांगते. तर हे बघा, हे असं त्याचं पान असते आणि असे ह्या शिरा आहेत ना, त्या अशा जर अशा चॉकलेटी कलरमध्ये असतात, त्यामुळं ही भाजी ओळखायला लगेच येते डोंगरात, त्यामुळं लगेच ओळखली जाते ही भाजी. आणि हे कवळे कवळेच देठ घ्यायचे ह्याचे. ही भाजी आता निवडून छानपैकी घेते. तर ह्याचे असे छान अशी खुडायची भाजी आणि कवळं कवळं घ्यायचं असं मस्तपैकी चवीला एक. हे बघा, तर आता ही भाजी छान अशी निवडून घेतली आहे, एवढं निघालं त्यातनं. तर आता ही निवडून घेतली आहे चांगली मस्तपैकी अशी भाजी. कुकरमधनं 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे बघा, आता अशी बारीक अशी चिरून घ्यायची, जास्त बारीक पण नाही करायची. धुवून घ्यायचे 2 वेळा आणि कुकरमधनं शिजवून घेऊया. त्यासाठी जरा मोठी मोठी चिरायची, जास्त बारीक चिरलं की लईच मग गाळ झाल्यासारखं होतं, त्यामुळं अशी चांगली चिरून घ्यायची. खळा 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 पाण्यानं का नाही चांगली धुवून घ्यायची मस्तपैकी अशी.
कुणाला वाटेल तर कुकरला लावा, नाहीतर कढईत शिजवली तर लगेच शिजती, तशी काय लगेच शिजती भाजी, त्यामुळं कुकरला लावू शकता किंवा कढईत किंवा पातेल्यात घालून शिजवू शकता. हे बघा, अशी छान अशी भाजी धुवून झालेली, मस्त असं शिजवून घेते. तर आता हे साहित्य घेतले भाजीसाठी. तर ह्या 4-5 मिरच्या आहेत त्या, लसूण आणि हा कांदा जरा भरपूरच घालायचा. त्या कांद्यामुळं का नाही भाजीला छान अशी चव येते, त्यामुळं कांदा भरपूर घ्यायचा. तर आता मी हे साहित्य ना कुटून घेते, मस्तपैकी असं छान असं कुटून घेते. हे बघा, आता भाजी छान शिजली आहे, बघू शकताय. हो का, मस्त अशी भाजी शिजली. तर 2 वेळा चांगली धुवून घ्यायची, गरम आहे. तर ही अशी पिळून घ्यायची भाजी, पाणी सगळं काढून घ्यायचं यातलं. हे बघा, तर ही आता भाजी अशी छान 2 वेळा धुवून घेतली मी. तर आता मस्त अशी भाजी शिजलेली आहे. तर मुळं का नाही त्याचा कडवटपणा कमी होतो सगळा, त्यामुळं चांगली अशी धुवून घ्यायची, शिजवून धुवून घ्यायची. हे तेल टाकून घ्यायचं, तेल जरा जास्तच टाकायचं म्हणजे घातले. तर आता जिरे घालते, थोडेसे जिरे थोडी घालूया, हिंग घालूया. हिंगाने खमंगपणा भाजीला छान येतो. कांदा एवढा चिरलेला आहे का नाही ते कांदा घालून घेते.
तर कांदा चांगला असा परतवायचा, जास्त खरपूस नाही भाजायचा, मस्त असा थोडासा गुलाबी होईपर्यंत भाजायचा. हे बघा कांदा आता जरा चांगला भाजलाय, तर आपण हे लसूण आणि मिरची टाकूया. कुणाला आवडत असेल तर लाल तिखट पण घालू शकता आवडीप्रमाणे. तर मस्त असं छान परतलं गेलंय सगळं साहित्य. अर्धा चमचा. तर कांदा आता चांगला भाजलाय, तर आपण ही भाजी घालूया आता. ह्याच्यात भिजवलेली आहे, चांगली भिजली आहे, तर ह्याच्यात घालूया डाळ. बऱ्याची डाळ घालू शकता.
कसली डाळ?
मुगाची डाळ आहे ही. मुगाची डाळ आपण भिजवून मस्त अशी भिजली डाळ, तर ही डाळ घातली. तर कुणाला हरभऱ्याची डाळी घालू शकता, हरभऱ्याची डाळ भिजवून घालू शकता. बघा मीठ अर्धा चमचा. तर हे बघा आता तयारच झाले मस्त आपली bharangyachi bhaji. तर मस्त ही भारंग्याची भाजी आयुर्वेदिक आहे, सगळ्या बऱ्याच रोगांवर हिचा खूप छान फायदा आहे. तर तुम्ही ही नक्की करून बघा.